शाळेत जाण्याची गोष्ट. एका छोट्या गावात अर्जुन नावाचा लहान मुलगा राहत होता. अर्जुनला खेळायला खूप आवडायचे, पण शाळेत जाण्याची संधी त्याला कमीशी वाटायची. सकाळची घाई, अभ्यास, गृहपाठ हे सगळे त्याला त्रासदायक वाटायचे. एक दिवस आईने त्याला हसून सांगितले, अर्जुन, शाळेत जाणे फक्त ज्ञानासाठी नाही, तर तुझ्या भविष्याच्या दाराला उघडण्यासाठी आहे. तिथे नवीन मित्र, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. अर्जुन थोडा विचार करत शाळेत गेला. सुरुवातीला तो जरा किचकिचला, पण शिक्षकांच्या प्रेमळ मार्गदर्शनामुळे आणि मित्रांच्या सोबत खेळताना त्याला शाळेची मजा कळू लागली. दिवसेंदिवस अर्जुनला शाळेत जाणे आवडू लागले. गणित, विज्ञान, कथा, खेळ या सर्व गोष्टी त्याला नवीन अनुभव देत होत्या. शेवटी त्याला कळले की शाळा म्हणजे फक्त पुस्तके नाही, तर जीवन शिकण्याची जादूची जागा आहे. अर्जुनची आई आनंदाने म्हणाली, पाहिलास ना, शाळेत जाणे किती मजेशीर आणि उपयोगी आहे. आणि त्या दिवसापासून अर्जुन सकाळी आनंदाने शाळेसाठी निघायचा आणि प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकून घेऊन यायचा.